श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय आठवा. श्री गणेशाय नम. जय जय सुखधामा, जय जय परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्राम. अनंत वेशानंता राजे निजाम सरकार, त्याची पदरी दप्तरदार. राजे रायबार शंकर ना नामक सहा लाखाची जहागीर, तया प्रती सुकुल सकल सुखे अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही असेना कमती असेना. परवी पूर्व परिपूर्व कर्म अगाध, तया लागला ब्रह्मसंबंध. अपाय केले नानाविधी परी न बा काही कमती असेना. परिपूर्व कर्म अगाध, तया लागला ब्रह्मसंबंध. अपाय केले नानाविधी परी बाधा न सोडी संबंध. बाधा म्हणून या चैन चैन न न पडे. रात्रंदिन गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोगविलास सुखोप सुखोपभोग कैसा त्यास निद्रा न येची. रात्रंदिन चिंतानले पो पोळले किले केले किती एक अनुष्ठान. तैसी भ्रमण भ्रमण संतर्पण बहुसाल दिले दोन दोन आरोग्य व्हावे म्हणून या भेटले संसारा सौख्यासी. त्रासले या भाव यात्रेसी कृष्णवर्ण आला शरीरासी. रात्रंदिन चैन नसे कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण सोडील व्याधीपासून ऐसे कोण समर्थ. मग केले एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बुवस लोट ऐसे लोटले तीन मास. एक रात्री तयांसी स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जा जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा याची वचनी भाव धरावा तेने व्याधी जाई दूर. तरी तेथे ते शिष्य राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे तुवा. हे जाणून या हेतू गोष्टी मनासी विचारून या शेवटी परित त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नगरी कामधंदा करी घरी स्वामी चरित्रे परस्परे प्रेम भावे सांगिती. कित्येक प्रांत स्थाने करीती पूजा द्रव्ये घेऊन अर्पया समत चरणाची जाती आती त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रगत कथा समंत परिसोत सदा परिसोत प्रेमळ भक्त अठोदश अठमोध्याय गोढा. श्री स्वामी चरणारविंद पूर्णमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अठमोध्याय श्रीस्तु.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.